हॅलो, हाय, नमस्कार. Rohini Gaikawad vlog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? मस्त. आशा करते मी सगळे मस्त मजेत असणार आहे आणि मी पण खूप हॅप्पी आहे. सगळं वातावरण निवडलेलं आहे. तर मी 2 तारखेला व्हिडिओ टाकला होता की एप्रिल फुलचा, तर तेव्हापासून मी काही व्हिडिओ टाकला नव्हता. चला तर म्हणलं आज सुरुवात करू आजचा ब्लॉगला. चला, अरे दम लागला, एवढी फास्ट बोलली तर मग दमच लागला. तर मी लाईव्ह पण घेते आणि लाईव्हला तुम्ही सगळीजणं, मी आशा करते तुम्ही येत जावा लाईव्हवर सगळेजणं. तर आज व्हिडिओ काढण्याचा विषय काय, तर आज जितको गोका कसा अवतार झाला, तर कसं तुम्ही म्हणसाल कशाने एवढा अवतार झाला, तर आज केलेला आहे कुरवड्या भातवड्या. चला तर आपण जाऊया टेरेसवर, तुम्हाला दाखवणार आहे. आणि ओके, टेबल फॅन इथं जाणून ठेवला आहे. हे परा, हे वरनं जर पाडला तर कसं होईल? इथं केलेलं आहे त्या कुरवड्या मी, आत्याने आणि पूजाने. आम्ही आत्या मला आम्हाला भरून देत होते आणि मी करत होते. आणि इकडे टाकलेले गादी, इथं टेरेसवर झोपायला येतात. टँकीमध्ये पाणी आहे का? पाणी तर काहीच नाही बघा. हे झाकण्याचं तुटलेलं आहे. बघा आपल्या कुरवड्या. आणि इकडं घर बांधायचं चालू आहे आणि त्यामुळं मला सगळी मान्यवरची भांडीवर लय धूळ बसली. ते घर पूर्ण झालं ना, आता काय थोडंसंच काम राहिलं आहे. हे पूर्ण झालं की इथला पसारा सगळा काढला, मी सगळं घर चकचकत करणार आहे. इकडं लिंबाचं झाड, इथं आपलं फुलांचं झाड आहे आणि सगळा पसारा काढणार. इकडं नारळ आहे, आंब्याचं झाड आहे, हा सगळं आहे. तर आणि हे आपले झाड आहे ती ना, हे चाललेत उन्हानं करपून. हो का, उन्हानं. मी जाते, सकाळ उठते, माझं माझ्या कामाला जाते, हे जातात आणि पोरं काय लक्ष देणार नाही. तर मी काय करते, ही झाडं उचलते पहिली आणि खाली नेऊन ठेवते. अरे यार, कुंड्यात सगळं तुटायला लागलं, सगळं पुसकं झालं आहे. काही झाडं उचलून याच्या शेजारी लाईनी याला ठेवते. थांबा, मी ठेवते तोपर्यंत. झाडं आहे ती बाकीची, एवढी चारच झाडं आहे ती. याला मी घालते पाणी. आता खाली आणून ठेवली ती, पाणी आणायला जाते. ह्यात पाणी आहे, बघू आता ह्यातलं पाणी त्याला होते.
हो का, पुरलेलं आहे बरोबर पाणी. थोड्या दिवस एक महिनाभर अजून थोडंसं ठेवते इथं, कारण ह्याला पाण्याचं झाडं लागलं तर करपायला मेपर्यंत. लागला की काय करते, ते झाडं खाली वरती हाय अशी ठेवते, तर त्याला ऊन पण पाहिजे ना. मग काय इथं ठेवू, इथं ठेवू का खिडकीतून थोडं ऊन येईल. इथं ठेवलं तर कचऱ्याचा आपला डब्बा आहे. बघू काय तर करतं. आणि दिदाला सुट्टी आहे तर दिदाचं चाललं एकदम निवांत.
मी घरी एकटाच असणार आहे, बाबा पण चालले.
हां.
पूजा काकू तर खाली असती, मी एकटाच वर असले मोबाईल मध्ये बॅलन्स टाकायला.
हां.
मला मोबाईल मध्ये
टीव्ही बघायचं, टीव्ही बघायचं. कवड्या खेळ, कॅरम हाय.
कोण खेळणार माझ्यासोबत? कोणच नाही, तिथं पण चालली.
आणि ते निखिल आणि हा, दीदीचं आवरले, दीदीचं झालाय नाश्ता.
निखिल शाळेत गेलाय.
आता दीदी चालली दीदीच्या फ्रेंडच्या घरी.
मला नको सांगू, मला नाही.
चला तर आता मी पटकन कपडे आणि भांडी पटपट घासते आणि तुम्हाला लगेचच भेटते. कुठेही जाऊ नका, 5च मिनिटात.
तर 10 वाजता ह्यांना सांग.
काय तर आता हो का माझं काम पण झालेलं आहे, दाखवते. पाणी भरलेलं आहे आणि इथं भांडी घासून ठेवलेलं इथं आणि कपडे पण मी वाळत घातलेले आहे. थोडीच होती, जास्त थोडी असलं की मी हातानं धुते. म्हणून कशी फेकली काय लेकरं बी येते. जास्त जेव्हा पडेल ह्यांची असेल तर वॉशिंग मशीन लावते, मग थोडी असेल ना माझे तर मी हाताने धुते. आणि तेवढ्यात एक ब्रेक घेतला, घरी आल्या होत्या बायका, त्यांनी जरा त्यांचं पण महत्त्वाचं काम होतं, आपल्या सोसायटीतल्या होत्या, मग त्यांच्याशी बोलले. चला तर आता मी आवरते. वाजलेलं काय 11 आणि दीदीला पण जायचं आहे तिच्या मैत्रिणीच्या घरी जेवायला. तिला पण तिचं पण ती आवरती आणि माझं पण मी आवरते, म्हणजे सगळं क्लिअर होतं आहे. तर का गाईज, मी आता आवरलेलं आहे आणि दिदून पण आवरलेलं आहे. आता दिदू पण जाईल. आता दादा घरात दिवसभर एकटाच, त्याला वाटायला लागलं बोर. काय करतो त्याच्यासंग, गोड बोलतो बोलतो आणि परत भांडणं पण करतो त्याच्यासंग. तर आज बघा मी आज वेगळीच वेणी घातलेली आहे. असं वळण छान वाटतंय का मला? हां, असं वेणी घातलेली छान दिसते आणि दीदी म्हणते लय छान दिसतं.
अरे छान दिसते.
बघू इकडं, इकडं बघू. दीदीनं पण का आपली साधं आवरलं एकदम, मी पण नेहमीसारखंच आवरले.
आपल्याला घरी जेवायला जायचंय, लग्नाला नाही. त्यामुळे मी पण एकदम सिम्पलशी आवरले. अजून तर ती आली नाही. मी तिला कॉल केलता, पण ती म्हणली मी 11:30पर्यंत येईल तुला घ्यायला. आता
लवकर या. झालं की लगेच यायचं आणि मी तुला फोन करते.
थोड्या वेळात तरी गप्पा मारू दे.
हां, मी तुला फोन करते.
म्हणजे तिथं थोडा वेळ अर्धा तास एक्स्ट्रा बस.
लगेच सोडायला. माझं माझी मम्मी खवळेल म्हणायचं.
तू तर आता म्हणली 4 वाजता या आरामात.
मग मी असं कानातलं घेतलेलं आहे रोज वापरायला.
तू आता तर मग 4 वाजता ये.
नकली आहे बरं का, माणसाला सोन्याचं.
तू तर म्हणली होती 4 वाजता ये.
डिझाईन कशी वाटते?
अरे मग तुला काय म्हणते, तू तर म्हणली होती 4 वाजता ये म्हणून.
दादा एकटाच आहे का, त्याला करमायचं नाही.
म्हणून तर चालले ना, त्यावेळेपासून मला सूट करा.
नको.
नको बाई, माझ्यासोबत भांडणं करतो तो. आणि मग मी नसल्यावर करमत नाही त्याला, मग पण मी असल्यावर भांडणं करतो.
असू दे. बहीण बहीण भावाचं कसं असतं सांग.
मला थांबायचंच नाही.
नीट बघ.
ऐ मेरी खूबसूरतिया काजल लगली.
नीट कर की जरा. तर काही आता आम्ही फायनली सगळं आवरलेलं आहे, घरातलं वगैरे आहे. तिथं जाईल तर आता इथंच आपण तुमचं खूप सारे प्रेम, खूप सारे आशीर्वाद द्या आणि माझ्या व्हिडिओला कनेक्ट राहा आणि भरभरून थोर मोठ्यांचा आशीर्वाद तर मला पाहिजेनच. तर बाय गाईज, खूप दिवसात मी व्हिडिओला आले आज, त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ बघा आणि माझ्या लाईव्हला नक्की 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 येत जावा. तुम्ही सगळ्यांनी मला कमेंट करून सांगा, आम्ही येतो, एवढ्या एवढ्या वाजता येतो, आहे का नाही? तेव्हा मी घेईन. बा आज संध्याकाळी वाटलंच तर घेईन मी. तर आज संध्याकाळी या. किती वाजता? 8:30 9 वाजता येईल, 8:30 9च्या दरम्यान. ओके, चला.